आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिल्ली इथं झालेला वेस्ट इंडिज विरुद्धचा दुसरा कसोटी क्रिकेट सामना भारतानं आज सात गडी राखून जिंकला. सामन्याच्या आजच्या पाचव्या दिवसाचा खेळ सुरू झाला तेव्हा भारताला अवघ्या अठ्ठावन्न धावांची आवश्यकता होती. या विजयासोबतच भारतानं दोन सामन्यांची मालिका दोन शून्य अशी जिंकली आहे. दोन हजार पंचवीस साठीचा अर्थशास्त्रासाठीचा नोबेल पुरस्कार जुएल मोकिर, फिलिप आगियो आणि पीटर हॅविट यांना जाहीर झालाय. तंत्रज्ञान किंवा नवोन्मेषामुळे कशा रीतीनं आर्थिक प्रगती होऊ शकते याबद्दल मोकीर यांनी संशोधन केलं, तर नवीन वस्तू किंवा तंत्रज्ञान बाजारात आल्यावर जुन्या गोष्टी बाजारपेठेतून काढून टाकल्या जातात या विषयावर आगियो आणि हॉविट यांनी प्रबंध लिहिला होता. त्याबद्दल हा पुरस्कार दिला जात असल्याचं नोबेल समितीनं म्हटलंय. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषद निवडणूक विभागाच्या सत्तावन्न सदस्यांची आरक्षणाची सोडत काल जाहीर करण्यात आली. जिल्हा परिषदेत एकूण सत्तावन्न निवडणूक विभाग असून अनुसूचित जातींसाठी दहा, अनुसूचित जमातीसाठी आठ, नागरिकांचा मागासवर्ग पंधरा आणि खुल्या प्रवर्गासाठी चोवीस असं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. सावनेर तालुक्यातील केळवद वलनी, पारशिवनी तालुक्यातील माहुली करंभाड, रामटेक तालुक्यातील सोनघाट मनसर नगरधन हे प्रभाग आरक्षित गटातून महिलांसाठी ठेवण्यात आले. त्याचप्रमाणे मौदा तालुक्यातील खात, कुही तालुक्यातील राजोला वेलतूर तसंच कामठी तालुक्यातील कोराडी भिलगाव गुमथाळा तर नागपूर ग्रामीण तालुक्यातील भोकरा दौलामेटी बोरखेडी फाटक आणि कळमेश्वर तालुक्यातील तेलकामठी गोंडखैरी हे विभाग महिलांसाठी आरक्षित आहे. काटोल तालुक्यातील दुधाळा, नरखेड तालुक्यातील बेलोना, सावरगाव, जलालखेडा आणि हिंगणा तालुक्यातील रायपूर, इसासनी, टाकळघाट, कान्होलीबारा तर उमरेड तालुक्यातील वायगाव, भिवापूर तालुक्यातील तास आणि मालेवाडा हे विभाग महिलांसाठी आरक्षित आहे. बहुजन चळवळीचे नेते ॲडव्होकेट दादासाहेब कुंभारे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज सकाळी नागपूरच्या ड्रॅगन पॅलेस टेम्पल इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी भिक्खू संघाच्या उपस्थितीत विशेष बुद्धवंदना आणि धम्मदेसना कार्यक्रम पार पडला. विदर्भ साहित्य संघ आणि संवादिनी फीचर्स अँड कम्युनिकेशन्स यांच्या संयुक्त विद्यमानं कवी शिवा राऊत यांच्या अक्षय आंदण या डॉक्टर बबन नाखले आणि डॉक्टर अरुण मानकर संपादित कविता संग्रहाचं प्रकाशन वसंत आबाजी डहाके यांच्या हस्ते आज संध्याकाळी साडेपाच वाजता नागपुरातील विदर्भ साहित्य संघ सांस्कृतिक संकुल इथं होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.